जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैदराबाद हैदराबाद A P M C Malakpet येथील कांदा बाजारभाव आजचे म्हणजे सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज हैदराबाद ए पी एम सीमध्ये आवक पाहूया. सुरुवातीला कर्नूल, तमिळनाडूच्या कर्नूलमधली पासष्ट गाडी कांदा आवक नव्याची आली होती, तर महाराष्ट्रामधील पंचवीस गाडी ही जुन्या कांद्याची होती. बागलकोटमधले म्हणजे कर्नाटकमधले साठ गाडी नवीन कांदा असा आवक टोटल हैदराबादमध्ये येथे पाहायला मिळाले. जुन्या कांद्याचे बाजारभाव एखादे वक्कल एखाद दुसरे वक्कल पाच हजार दोनशे रुपयापर्यंत विकले गेले, तर सुपर बिग कांदे चार हजार सहाशे ते पाच हजार रुपये असा बाजारभाव होता. मोक्कल साईज कांदे चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये, मीडियम साईज तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपये, एखाद दुसरे चार हजार पाचशे रुपये, गोल्टा कांदा तीन हजार सहाशे ते तीन हजार नऊशे रुपये, गोल्टी तीन हजार ते चौतीसशे रुपये, जोड दोन हजार ते तीन हजार रुपये, ॲव्हरेज क्वालिटी तीन हजार ते चार हजार रुपये, कर्नूरमधले नवीन कांदे तीन हजार ते पस्तीसशे रुपये, बागलकोटमधले नवीन कांदे तीन हजार ते चार हजार आठशे रुपये असा बाजारभाव आज मलकपेठ हैदराबाद येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.